नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर आणि राज ठाकरे याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. प्रकाश आंबेडकर यांनी एका वृत्तपत्राला पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांच्यावर टाडा लावा असं वक्तव्य केलेलं आहे. यावरून प्रकाश आंबेडकर आणि राज ठाकरे यांच्यामध्ये ताणलं गेलं असल्याचं आहे. राज ठाकरे मराठी माणसाच्या बद्दल UP, Bihar आणि परप्रांतीय लोक मराठी माणसांच्यावर अन्याय करतात असं सांगितलेलं आहे आणि राखीव जागांबद्दल त्यांनी विरोध दाखवलेला आहे. राखीव जागांच्या विरोधी भूमिका घेतल्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी राजसाहेब ठाकरे यांना टाडा लावा असं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. यामागे का उद्देश आहे हा प्रश्न आहे. राज ठाकरे वेळोवेळी भूमिका बदलतात. कधी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी राज ठाकरे साहेबांनी मनसे काढली आणि 2013च्या निवडणुकीमध्ये 13 सीट त्यांचे निवडून आले आणि 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फक्त एकच आमदार त्यांचा निवडून आला. 2019ला मनसेने काय उमेदवार उभे केले, परंतु 2024ला मनसेने कुठल्याही प्रकारे पाठिंबा न देता, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आणि हिंदुत्वाची भूमिका आहे आणि नरेंद्र मोदी सरकार आलं पाहिजे म्हणून त्यांनी पाठिंबा दिला. आणि आता विधानसभेमध्ये 288 जागा स्वतंत्रपणे लढवतात अशी त्यांनी जी घोषणा केलेली आहे आणि त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांनी त्यांनी राखीव जागांबद्दल घेतलेली भूमिका ही मान्य न झाल्यामुळे राज ठाकरे हे समाजामध्ये विद्वेष पसरतात, राज्यघटनेच्या विरोधात वागतात आणि त्यामध्ये समाज अस्वस्थ होतो, तेढ निर्माण होते, म्हणून त्यांच्यावर टाडा लावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि त्याच वेळेला त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेने देखील मत व्यक्त करताना उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही शिंदे सेनेपेक्षा कमी स्ट्राईक रेटने निवडून आली असं त्यांनी सांगितलेलं आहे. जरी उद्धव ठाकरे यांना पक्षाला मान्यता मिळाली असेल तरी बहुतेक घडा शिवसेनेचे एकनाथ शिंदेच्या या बाजूने गेले असलं त्यांनी या प्रसंगी सांगितलेलं आहे आणि त्याचा त्यांनी स्ट्राईक रेटबद्दल सांगून सांगितलेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंना जी मिळालेली मतं आहेत ती काँग्रेसच्या मुळं म्हणजे दलित मुस्लिम फॅक्टर मिळाल्यामुळे आहेत असे त्यांनी सांगितलं. म्हणून खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेकडे मोठ्या संख्येने झुकल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसीना जागृत करण्यासाठी एक मोहीम उचललेली आहे आणि ओबीसीच्या राखीव जागा ह्या राहिल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत आणि ओबीसीमध्ये जागृत करण्याची त्यांची जी भूमिका आहे त्यामुळं त्यांनी ठाकरे बंधूंना टार्गेट केला असं एकूण दिसून येत आहे. कारण मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी भांडणारी शिवसेना तसेच मनसे ही वेळोवेळी आपली भूमिका बदलते, कधी हिंदुत्वाची भूमिका घेते आणि त्यामुळे बहुजन समाजाचे तरुण कार्यकर्ते गुमराह होतात, भटकले जातात याची जाणीव प्रकाश आंबेडकर आले. कधी हिंदुत्वाची भूमिका घेऊन हा ओबीसीना मुस्लिमांच्या विरोधात तर किंवा अंतर्गत वाद निर्माण करण्याचा जो प्रकार होतो त्यामुळे प्रकाश आंबेडकर जागृत झाले आणि त्यांनी त्या दृष्टीनं मनसे आणि शिवसेनेवर टीका केली असे एकूण दिसून येत आहे. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.